आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं अशा प्रकारचा खेळ बालपणी खेळला जायचा, पण आता मामाचं पत्र तर हरवलंच आहे. आज तंत्रज्ञानाच्या युगात पत्र काय असतं हे मुलांना माहीतच नाही, कारण मोबाईलच्या स्क्रीनमध्ये मुलं एवढी गुरफटली आहेत की त्यामध्ये मामाचं पत्र पूर्णतः हरवूनच गेलंय. परंतु कागल तालुक्यातील बिद्री इथल्या हायस्कूलनं पत्र लिहूया नाती जपूया हा उपक्रम राबवत दुर्मिळ होत चाललेल्या पत्रलेखनाची प्रथा जपण्याचा प्रयत्न केलाय. फोन किंवा मोबाईल घरी येण्यापूर्वी पत्र हाच एकमेकांशी संवाद साधण्याचा एकमेव पर्याय होता. आपल्यापासून दूर अंतरावर असलेल्या नातलगांना पत्र लिहून आपली ख्याली खुशाली कळवली जायची. घरात घडलेले बरे वाईट प्रसंग पत्र लिहूनच आप्तेष्टांपर्यंत पोहोचवले जायचे. त्यासाठी साधे पोस्टकार्ड आणि अंतर्देशीय पोस्टकार्ड अशी दोन प्रकारची पत्र पाठवली जायची. त्यात साक्षरांची संख्याही कमीच असल्यानं पत्र लिहिण्यासाठी किंवा आलेलं पत्र वाचण्यासाठी साक्षरांना अधिक मागणी असायची. मामानं पाठवलेलं पत्र वाचायला, ते सांभाळून ठेवायला मुलांना भारी हौस असायची. असं संग्रहित असणारं एखादं पत्र हरवलं तर मात्र मुलांचा जीव कासावीस व्हायचा. सध्याच्या मोबाईलच्या जमान्यात पत्रलेखन ही कलाच लुप्त होत चालली आहे. नातेवाईकांशी जो काही संवाद करायचा आहे तो थेट मोबाईलवरच केला जातो. त्यामुळं पत्रलेखन हे फक्त शालेय अभ्यासक्रमापुरतंच मर्यादित राहिलंय. पत्रलेखनाची ही प्रथा पुन्हा सुरू व्हावी यासाठी बिद्रीतील भारतमाता हायस्कूलनं पत्र लिहूया नाती जपूया हा अनोखा उपक्रम राबवलाय. त्यामध्ये दहावीच्या वर्गात शिकणाऱ्या मुलामुलींनी आपल्या मामाला पत्र लिहिलंय. साध्या पोस्टकार्डवर लिहिलेल्या या पत्रात मुलांनी आपल्या भावनांना मुक्तपणे वाट करून दिली आहे. काही पत्र तर इतकी भावनिक आहेत की वाचणाऱ्यांच्याही डोळ्यात पाणी येतं. या पत्रांवर मुलांनी मामाचा पत्ता लिहून ती पोस्टाच्या पेटीत टाकली. ती लवकरच त्यांच्या मामाला मिळणार असून त्यातून मुलांनी मामाला पत्र लिहूनच प्रतिक्रिया पाठवण्यास सांगितलंय. त्यामुळं मामाकडून येणाऱ्या पत्राची मुलांना प्रतीक्षा लागून राहिली आहे. शाळेनं राबवलेल्या या अनोख्या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक SP Patil, Marathi विषयाचे अध्यापक CD कुंभार, सर्व शिक्षक कर्मचारी यांचं सहकार्य लाभलंय.